समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार. मित्रांनो, पाखरांच्या चिवचिवाटामध्ये, गुलाबी थंडीमध्ये solapur जिल्ह्यातील karmala तालुक्यात आत्ता सध्या हुरडा पार्ट्या रंगू लागल्या आहेत. एकमेकांचे आप्तेष्ट, मित्र मंडळी, दोस्त कंपनी एकत्र येऊन गप्पा, गाणे, विविध कार्यक्रम व उत्साहात हुरडा पार्टीचे आयोजन लोक करत आहेत. अशा गुलाबी थंडीत पाखरांच्या चिवचिवाटामध्ये ही पार्टीची रंगत लोक उचलत आहेत. ज्वारीच्या पिकाने बहरलेल्या शेतामध्ये या पार्ट्या चालू आहेत, ज्याचे दृश्य आपण बघत होता. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, खाली दिलेलं बेल बटनही नक्की प्रेस करा, सोबतच ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
घ्या ना तुम्हाला.
मी घेतो मग माझ्या.
आदू वाट वाटी आहे ना, येऊ द्या ना थोडीशी वाटी दादा.
काय घ्यायचं?
वाटी.
काय?
खायला
काय?
हा द्या.
सुंदर झालं होतं. पिवळी पिशवी.
काय खाते आता? दूध, दूध असतं फक्त, दुधावर. फक्त दूध आहे? गायचं दूध प्यायचं.
त्या लाल ह्याच्यात आहे अद्वैत,
बघितलं का पिल्लू? तू म्हणली ना बारीक उड्या मारताय का?
हा ना, कसलं मारतो उड्या.
लाल पिशवीत आहे. दुसरा छोटा अद्वैताच आहे लहानपणीचा. तुडू तुडू उड्या मारतो. हा, कशाला पण काय पण.
काय ना फोटो बघ रे.
माझ्याला बघतोय मी.
आता घे ना माझ्याकडे.
तो आवडला बघ आम्ही त्याला.
किती छान आहे ते. डोळे बघ किती आहेत, डोळे डोळे बघतोय. छान आहे ग गोंडस.
मी तर जन्मल्यावर दीड तासाने आले होते.
हम्म, फोटो टाकला होता मला म्हणलं किती छान फोटो
लगेच फोटो काढला.
चला.
आहे.
नाही, बारा, आज बारा दिवस झाले. आज बारा दिवस झाले.
किती छान आहे रे तू.
आरती हे कर ना, सुलट कर ना, सुलट कर ना,
हा.
काळे भोर डोळे, पांढरं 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 पांढरं.
सुलट कर ना.
मी काय त्याला काळा दोरा बांधला की हो हो हो. दृष्ट लागायला. मग काय तर. छान आहे.
डोळे बघ की महिने अगदी कोर करून डोळे असं वाटतं माया करावी त्याची.
काळे भोर हो, कोरे. ह्याला खायला खायला नाही.
बघ की
चला की.
तो तुझी जोडीदार.